काय करावं गाडी कांद्याचं? बाजार तर आहे बरं का, वखारी ठेवा, वखार भराय गडी गावत नाही, आणि गडी गावलं तरी मरणाचं सांगतात पैसे. काजल, ए काजल.
काय हो?
इकडे ये बरं एक मिनिट.
काय हो?
अगं ते
काय?
ते कांद्याची वखर भरणार गडी आलं ते आहे का ग ते माणसाकडे अजून ते?
आज त्यांना राहिलेले त्यांच्या अजून.
अरे मला वाटते तेच घ्यावं आपली वखर भरायला आणि काय.
जमतंय मग, कशाला इकडं तिकडं बघायचं.
हा, नाही तर काय आहे, इकून बी काय मजा नाही आता, माणसं तर भेटत नाही, 2 रुपये जास्त जाते ना, पण मला वाटते त्यांनाच भराय सांगावं आपण.
कुठे गेलते तुम्ही?
मी कुठं नाही, गावातच होतो, ती चौकशी करत होतो त्या माणसांचीच.
असं होय. तरी म्हणलं सकाळ सकाळ न सांगताच कुठे गेले.
बरं माझ्या डोक्यात अजून एक असं होतं.
काय हो?
तुझी बहीण जी आली का पूजा?
हा, तिचा आता कोर्स इथं आली म्हणून तरी बरं झालं, तिचा तेवढा पार्लरचा क्लास तरी कंप्लीट झालाय.
अगं क्लास बीस ते सगळे, पण माझ्या डोक्यात तिच्यासाठी एक चांगली सोयरीक होती.
मग
अगं ते खालचं नाव आहे तो अण्णाचा, ऋषा.
तो ऋषी होय?
ऋषिकेश इतकं चांगलं पोरग आहे, अभ्यासात हुशार आहे, त्याने डिग्री का काहीतरी कंप्लीट केली आहे, कामाला बी लागले चांगलं, शेती विती आहे.
पण आपलं सगळं ठीक आहे, पण त्यांच्या घरचे काय म्हणतात ना?
आता ती हाय चांगली दिसायला तर घेते की करून.
ते बी आहे म्हणा, पण हिला बी विचारायला लागेल ना.
तिला काय विचारायचं तेव्हा? अरे अरे मग पोरगा म्हणजे तो राव सोनं आहे सोनं, मला माहिती आहे पोरगा.
ते बी आहे चांगलं आलेलं, कशाला जाऊ द्यायचं हातातून. आता तुम्ही म्हणताय म्हणजे असणारच.
हा मग हा आईला
बघू मी तिला, ती आली ना आता क्लासलाच गेलेली, आली की तिच्यासोबत बोलते आणि मग काय असेल ते आपण ते आईला आणि त्यांना बोलवून घेऊ आणि जाऊ त्यांच्या घरी.
तिला थोडं डिवचून ठेवतो, आपलं विचारून ठेवू चौकशी करून, आणि मी बी त्या पोराच्या बापाशी जरा घेतो बोलून.
हा, तशी मी करते.
पोरग चांगले, पोरगा हातचं नाही गेलं पाहिजे.
बरं, तुम्ही म्हणताय तसं.
हा आणि जोडा तर काय शोभण्यासारखा. हा.
आपल्या म्हणणं नाही ना.
चालतंय, येऊ का मग मी?
हा या.
जातो त्या बापाची बी गाडी घेतो आणि ते वाखारीचं बी बघतो.
बरं बरं जमतंय.
ताई, ताई, आले मी.
हो. आली होय?
हम्म.
अगं मग घरात यायचं.
धर दमले ग. काय?
आली बॅग घरात ठेवू का?
हा ठेव. मी बसू का इथंच?
आणि आज जरा उशीरच झाला जरा तुला यायला, कसं काय ग?
अगं ते शिकवत होते ना त्याच्यामुळं.
असंच विचारावं म्हणलं, लय दिवस झालं काय तुला विचारलं नाही काय नाही ना, नुसती क्लासला जाती येते जाती येते, कुठपर्यंत आलंय कुठपर्यंत नाही.
अगं आत्ताशी बेसिक झालाय ताई माझा.
बेसिक. बरं इकडे तुला एक बोलायचंय महत्वाचं, खाली बस, बस खाली.
हा मग. काय ग?
काय बोलायचंय?
सकाळी खाऊन पिऊन गेलतीस का?
तुझ्या समोर तर जेवून गेले, आज काय असे प्रश्न विचारते मला?
हा, लक्षातच नाही.
काय होतंय?
बरं मी काय म्हणत होते, जाऊ दे आता मुद्द्यावरच येते. लग्नाचा काय विचार विचार आहे का नाही तुझ्या मनात?
कोणाच्या?
तुझ्या आणि कोणाच्या? आता माझं करते का डबल?
अजून नाही बाई. तुला काय काय एवढी हाकलून द्यायची घाई पडली ग मला?
अगं तसं नाही बाई, हाकलून नाही द्यायचं, पण आता कसं आहे बघ, तुझं वय झालेलं आहे, मग सगळ्या गोष्टी वयामध्ये झाल्यावर कसं बरं असतं ग.
मग नाही ग, आताच नाही करायचं मला लग्न.
आता तसं नसतं म्हणून जमत, एखादं चांगलं आलं तर करावं लागत, परत चांगलं भेटत नाही.
अगं ते जाऊ दे, माझा क्लास राहिलाय ताई अजून.
क्लास होऊ दे, आम्ही काय लगेच नाही म्हणत, पण एवढ्या 2-3 महिन्यात 6 महिन्यात मग मग करू.
नाही नाही, अजून नाही, वर्षभर नाही अजून. मला HD makeup शिकायचंय. मग कुठे जॉबला लागल्यावर बघू ना.
तसं नसतं ग. अहो, कसं आहे तुला सांगू का खरं, आता आमच्या नजरेत एक पोरग आहे बरं का चांगलं, ते करू देईन तुला पुढं काय करायचं असेल तर. आणि इथले, अगं इथल्या इथं राहशील ना, आमच्या इथंच बघितले.
तुला कसं माहिती? पण कोणी बघितलं?
कोणी बघितलं म्हणजे आता तुझे दाजी आहेत, मी जाते काय घराच्या बाहेर बघायला?
त्यांना तेवढंच काम आहे दाजीला.
तसं नको म्हणू, त्यांना पण तुझं जरा वाटते ना काळजी.
काय नाही, तुमच्या इथं आले म्हणून त्यांना जड झालं असं.
हा. अहो, ते काही नाही, तसं काय काही नको करू, आम्ही आईला आणि त्यांना बोलून घेणार आहेत. आणि ते चांगलं पोरग आहे, त्याच्या तिकडे जाऊन बघू बोलून.
ताई, मला आताच नाही करायचं लग्न.
अगं आता मग करायचं नाही करायचं तर तसं बोलून नसतं जमत, आज ना उद्या करावंच लागत असतं.
मग आज ना उद्या ना, थांब ना मग थोडं वर्षभर अजून.
हा.
अगं ताई, एवढं शिक्षण झालंय माझं, हा त्याच्यात पार्लरचा कोर्स पण करते, पायावर राहू दे ना मला उभी. हा, तू काय गॅरंटी तो नवरा चांगला भेटेल म्हणून?
अगं आमच्या बघण्यातलं पोरग आहे, आम्ही काय उगाच म्हणतोय.
बघण्यातलं काय नसतं ताई तसं, पण कुठलं ते?
हा इथलंच आपल्या गावातलं. पण ते ऋषी नाही व्हय खाली तिकडे त्याचं घर आहे, खालच्या खालच्या आळीला राहतो बघ, मोठा बंगला नाही व्हय त्याचा ह्या साईडला, आणि एकुलता एक पोरग आहे.
कोण आहे? हा हा, मला नाही आवडत पण तो.
काय पाहिजे तुला अजून? नाही आवडत म्हणजे काय, तू काय बघायला का भेटायला गेली होती त्याला?
नाही. अगं दिसला होता मला इथं. जाते आता दिसत नाही का? आता तिकडूनच जाते ना क्लासला.
बरं हे बघ, मी तुला बहिणीच्या नात्याने एक विचारते, पण खरं खरं सांगशील काय?
हा काय?
तुझं असं काय बाहेर कुठं काय नाही ना?
येडीबिडी झाली का?
काय चाललंय हे बाई?
काय?
कस काय चालू आहे कलास तुमचा? आम्हाला करा जरा काळ ढवळ काहीतरी, तेवढंच चांगलं दिसू होय.
खरंय, तुम्हाला मेकअप करा आणि किती काय करा, तुमचा भोपळा ती भोपळा दिसणार आहे.
हा, मग रांधा मारा आम्हाला कुठून तरी.
बरं मी आले तुम्हाला पाणी घेऊन, प्यायचंय का?
हा हा, आणा आणा जरा नवरी सेवा करीत जा बाहेरून आले हो.
आतापर्यंत तेच केलंय, मरायची सेवा करू करू.
हा. चालू असतंय आपलं असं.
जाऊ दे, तशीच आहे ती.
मग बाहेर गेलो होतो जरा, महत्वाचं काम होतं.
काय
होतं काम जरा, केली चौकशी केली.
कसली?
आता कांद्याची वाकर भरायची त्याची.
हा हा.
<laughs> जाऊ दे, चल येऊ का मी पण.
हॅलो,
हॅलो.
कुठे आहे रे?
आहे घरी आहे.
काय करतो?
काय बसलोय.
हा का, ऐक ना,
हा बोल की.
सांगायचं होतं तुला.
काय रे?
अरे माझ्या घरचे मुलगा बघताय माझ्यासाठी. म्हणजे बघताय नाही, म्हणजे बघितलाय.
कोण आहे?
ते आपल्या गावचं नाही का रे तो ऋषी.
कोण र?
ऋषी.
तो बंगलावाला नाही का?
हा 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 हा. बर.
हा तो. मला आता ताई हा आता ताई म्हणत होती तुझ्या दाजीने बघितलंय म्हणून.
तो बघितलाय होय.
मी नाहीच म्हटले तिला.
ते गचपाण्याला, अरे ते गचपाण्याला मी सांगतो ना, आपल्या ऐकण्याच्या बाहेरच आहे का ते?
हा तू सांग, पण ऐक ना, मला नाही वाटत रे घरचे हवेस ऐकतील. मला ताई विचारत होती तुझं काय आहे का बाहेर, तिला काहीच नाही बोलले मी.
बर बर, तू नको काही काळजी करू, मी सांगतो, तुझ्या घरापर्यंत पण नाही येणार तो. मी आहे ना, तू काय टेन्शन घेते?
बरोबर. हा बघ, सांग त्याला काय तुला काय सांगायचं ते सांग, पण यायला नाही पाहिजे बरं का तू, नाही तर देतील माझं खरंच लग्न लावून.
हा हा, नाही येत. नाही नाही, मी आहे ना, काय टेन्शन घेतो, मी जातो त्याच्याकडे.
बरं बरं.
काय करतो र?
बसलोय, बस की. तू इकडे कसं काय आला?
हो. काय काम होतं तुझ्याकड?
बोल की, काय म्हणतोय?
मला तो जरा कानावर आलंय.
काय?
ते लग्नाचं आलंय.
मग आता लग्न कराय का नको? झालं ना वय माझं आता लग्नाचं.
नाही झालं, पण जरा बघावं आसपास कोणाचं काय कोणाचं काय. उठला की लगेच निघाला लग्न करायला.
कोणाचं काय म्हणजे आता काय झालंय? मला नाही कळालं काही.
तुझ्यापर्यंत काय चाल नाही का?
ती चाललंय बाबा, ती पोरगी बघायचं.
हा मग तिलाच नाही म्हणून सांग.
का?
का म्हणजे?
चांगली आहे, एवढी चांगली कोर्स करते, ब्युटी.
तुला मस्ती आली काय रे?
झालं काय नेमकं मला नीट तर सांग ना.
ते पोरीवर लग्न नको करू म्हणतोय ना तुला, त्या पूजाबर.
का बरं, काय प्रॉब्लेम आहे का?
हा तिचं मा चालू आहे.
अरे तसं काय नाही, मला काय माहिती एवढं.
मग आता सांगतोय ना.
मग तू लग्न करणार आहे का?
हा लग्न करणार आहे.
अरे तिच्या भावाने त्या दाजीने सांगितलं बाबा चांगली म्हणून कर.
मी सांगतोय ना आता.
बरं झालं सांगितलं तू आधीच.
हा मग आता आहे ना, शांत राहायचं, नाही म्हणून सांग डायरेक्ट.
बरं बरं, करतो आता तेवढं काम.
हा जर का जास्त वाढ उद्योग केला तर बघ मग.
नाही बाबा, आता तुझ्यासाठी बाबा देतो सोडून.
नाही करीत मी, तू उपकार नाही करीत.
अरे एवढं आडोचालाची गरज नाही म्हटलं, नाही करत त्याच्यावर लग्न.
हा आणि जर का केलं, मला कळालं असं फसून केलंय, ओके नांगरण दोन बैल.
अरे एवढं आडोचालाची नाही गरज बाबा, तू तुझ्या पद्धतीने होऊ दे, मला मिळते ना दुसऱ्या पोरी.
हा मग तसं जरा इज्जतीत राहा.
ते काय ऐश्वर्या आहे काय तवा?
ऐश्वर्या माझ्यासाठी आहे ती आहे.
हा मग तू निघ, परत येऊ नको इकडं.
हा म्हणजे
जा ना बाबा आता, तो नाही म्हटलं ना एकदा.
हा जरा नीट राहा.
हा निघ. झालं का नाही काम?
चालू आहे काम, होत असते तुम्ही कुठे.
नाही थांबा.
का हो?
आज काय आता आलो होतो तुमच्याकडं.
बोला की, काय म्हणताय?
चांगली सोरी जमवताय तुम्ही.
हा, आता तुमच्यासारखं चांगलं स्थळ म्हणलं टाका उरकून.
नाही पोरीला विचारलं होतं का नुसतंच माझ्याकडे आले होते तुम्ही?
हा पोरीला काय विचारायचं त्याला, आता पोरींचं काय तवा, आम्ही म्हणून तसं करते ना त्या, त्याला काय तवा.
नाही आधी पोरीला विचारलं जरा बरं झालं असतं.
का बरं काय?
पोरगीचं काय चाललंय काय नाही.
हा, कुठं काय क्लास तर चालू आहे तिचा, क्लास करते आपली, घरात कामाला मदत करते, पोरगी चांगली आहे मात्र.
नाही तिच्या अजूनच चार चार चांगले क्लास चालू इथं, ती पण बघत जा म्हणलं.
हा हाय बुवा काहीतरी ते जास्तीचा क्लास आहे म्हणत होती परवा, तास आहे काहीतरी.
क्लास चाला ना का चालले जर पोरीचं काय हाय नाही ती बघत जा अगोदर.
हा
बरं तरी लग्नाच्या अगोदर कळालं मला काय हाय नाही काय ती.
म्हणजे असं काय बोलता तुम्ही?
अरे गावात त्या पोरावर लफड आहे तिथं, त्या संदीप बरोबर. सकाळी येऊन धमकी देऊन गेलाय मला, लग्न करू नको म्हणून त्याच्याबरोबर.
तू भिकार चोटे आहे.
ते ते भिकारचोट काय असेल ते ते बरं, ते लग्न लग्न झालं पळून गेलो, काय करायचं मी?
अहो माझ्या कानावर नाही आलं बरं का असलं काय, पण
या गोष्टी कानावर येत असतात का?
अहो, काहीतरी तुम्हाला चुकीची माहिती मिळाली असेल.
नको नको, ती बरं झालं तुम्ही आलते ते चांगले आहेत तुम्ही, पण लग्न मला नाही करायचं त्याच्याबरोबर आता.
अहो, त्यो पोरगा नालाय की तिच्या मागं लागला असेल.
अहो ते काय असेल ते, पण मला लग्नच नाही करायचं त्याच्याबरोबर आता. मी माझी दुसरी पोरगी बघन, छानसं लग्न करीन माझं.
आपण त्या पोराची चुकी, हिला कशाला तुम्ही का हिचं कुठं हिचं पण लफडं आहे का त्या संग?
तिला विचारा ना तुम्ही काय नाही ते, एकदा तुमच्या घरी ठरवा मग मला सांगा तुम्ही, पण मला लग्नच नाही करा, जाऊ द्या आता.
अहो असं नका करू तुम्ही राव, एवढं चांगली पोरगी आहे, तुम्हाला बी चांगली सोय.
हो जाऊ द्या, तुमची मिळून ना तुमची बायको हे येताव कोणता जवळचं, तिचं आणि त्याचं काय चाललंय मला माहित नाही, पण तिचं पण लय प्रेम आहे त्याच्यावर, ते काय चाललं होतं त्यांचं.
मग तिचं बी कोणी सांगितलं तुम्हाला?
हा. अहो सगळे येऊन धमकी देऊन गेला म्हटलं तर लग्न करू नको म्हणून.
धमकी द्यायपर्यंत गेलोय पार.
ते काय असेल तुमचं तुम्ही बघा, मला नाही करायचं लग्न त्याच्याबरोबर, जाओ तुमचं आता.
ऐ, काय चाललंय तुझं?
काय हो?
काय हो काय, गावात तोंडाव पाड्याचे उद्योग करते का मला?
अरे देवा, आता मी काय केलं?
काय केलं? ते बहिणीवर लक्ष नाही ठेवता येत का तुला?
त्यांनी काय केलं आता?
तिने काय केलं कशाला?
काय या माणसाला काय झालंय? काय गेलं तेव्हा चांगलं होतं ना, आता काय झालं तुम्हाला?
कशाला ही गावात नाक कापाय आणायची का माझ्या? ती मोठ्याने बोलता बी ना माणसं इकडं ऐकू गेलं तर माझं जिथं जायचे गावात.
आपण काय झालंय ते तरी नीट सांगतान का नाही मला तुम्ही? हा नुसतं आल्यापासून बडबड बडबड बडबड.
<coughs> तुझ्या बहिणीसाठी एवढं चांगलं स्थळ बघितलं होतं ना मी.
हा मग चांगलं, मी बोलले ना तिला, ती कशाला, ती नाही नाही म्हणली तरी आपण करणारच आहे ना, आज ना उद्या आपल्याला तिला तिचं लावूनच द्यायचंय.
नाही म्हणली तेच बरं झालं.
का?
अगं वाटोळं झालं असतं त्या पोराचं.
म्हणजे माझी बहीण काय एवढी वाईट आहे का त्याचं वाटोळ व्हायला?
वाईट आहे का?
मग
अगं तिचं गावात लफडं चालू आहे का पोराबरोबर, त्याच्यासाठी इथं आली का ती?
काय?
आणि त्या पोरांनी त्या ऋषाला जाऊन दम दिलाय, मारामारी पर्यंत गेलं प्रकरण त्याचं पार. ते पोरग माझ्याकडे तनतन करीत आलं आणि नाही नाही ते बोलून गेलं मला रानात.
का काय तोंडाला येईन ते असं का? आतापर्यंत काय आपल्याला वाटलं नाही आणि काही असलं.
असंच मी त्याला म्हणलो होतो, चांगलं कान ठासलेत त्यांनी माझं. काय काय बोललाय माझं मला माहिती. एवढं आयुष्यात नाही ऐकून घेतलं मी, तुमच्यामुळे ऐकून घ्यायची बारी आली.
चला बरं तुम्ही, आपण दोघे बघू तिला, चला ना चला.
चल तिला पहिली समोर आण. पूजा, ए पूजा,
काय होत आजी?
इकडे. क्लास कसे चालू आहे तुझं?
चांगलं चालू आहे.
जातीन क्लासला?
हा.
का कुठे फिरायला जाती?
क्लासला जाते.
क्लासला जाती का? संदीपला ओळखती का तू?
कोण?
कोण संदीप?
कोण पण?
संदीपला ओळखती का नाही तू?
अगं काय असेल ते बोल ना पटापटा, काय विचारतात ते? कशाला डोकं खाती माणसाचं?
हा ओळखते.
चांगलीच ओळखत असशील.
काय झालं पण?
अगं तुझ्यासाठी एवढं चांगलं स्थळ बघितलं आम्ही त्या ऋषीचं, त्याचं घरच्यांशी बोललो मी, त्याच्याशी बोललो, आणि ते पोरग मला आज येऊन नाही नाही ते बोलून गेलंय. तुझा तो मित्र संदीप, मित्रच आहे ना का कोण आहे अजून? त्यांनी धमकी दिली आहे त्या ऋषीला, लग्न कर म्हणला कसा मी बघतो कसं करतोय लग्न तिच्याशी. 4 दिवस नाही झालं गावात येऊन तुला चांगलं आणि वाईट कळायला लागलं कोणी.
अगं पण बाई आधीच सांगायचं असतात ह्या सगळ्या गोष्टी, तरी मी तुला विचारलं ना तेव्हा कोण सांगायचं?
अगं ताई मला काय माहित होतं तुम्ही लगेच मुलगा बघणार आहे मला, मी सांगणारच होते तुम्हाला.
कधी सांगणार होती सगळं झालं गेल्यावरती? आ असं नसतं. आणि इथं आली कुठं? ह्या माणसाचं नाक घालवती का तू गावात? कशासाठी आणली तुला इथं? चांगलं शिकण्यासाठी आणली होती ना?
अगं पण तुला कळायला पाहिजे, इथं आली कशाला तू? शिकायला आली का हे असले उद्योग करायला आली? आणि ते पोरग चांगलं म्हणते तू, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला दम टाकलाय त्यांनी. आता कायचा नवरा म्हणा, सगळं नाक कापलं आमचं. ते माणूस नाही नाही ते बोललाय मला आणि म्हणलं जमणार नाही लग्नाचं.
एखादा एवढाच लय ह्याचा असता तर घरी येऊन आम्हाला बोलला असतं, त्या पोरापर्यंत जायची काय गरज होती त्याची? मग आमचं आम्ही बघितलं असतं ना काय करायचं ती.
मग तुम्ही ऐकलं असतं का?
अगं ते आमचं आम्ही पुढचं पुढं बघू, पण ह्याच्यावरून त्याचे संस्कार कळतात आणि तुला लय चांगलं आणि वाईट कळायला लागला का तो?
तू नको बोलू ताई, चांगलं आहे तो, तुला नाही माहिती.
अरे 4 दिवस नाही झाले तुम्हाला इथं, तुम्हाला चांगलं आणि वाईट ह्यांनाच जास्त कळायला लागले आपल्यापेक्षा. एक काम कर, हिची बॅग भरून दे घरी पाठवून हिला.
तेच करावं लागणार आहे बाई. उद्या आई आई बाप काय म्हणतात, माझ्या पुरीला तिकडं नेऊन काय वळण लावलंय म्हणून. हे असं जाशील उद्या हात धरून पळून एखाद्याचा, मग काय करायचं? आम्ही ठोटा बॉम्बा मारायच्या काय?
नाही नाही, पण ही जबाबदारीच नको आमच्या डोक्यावर. ही घे, पाठवून दे घरी तुझ्या.
ह्यो कसं काय इथं आला? आ
त्याला मीच घेतलाय फोन करून बोलून इथं.
खरंय तुमचं, तुमचं तुम्हीच बोला काय बोलायचं ते, आपल्याला तर काय बोलायला तोंडच नाही राहिले.
काय रे, काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे त्यांनी नाही काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं पण तुला काय नको हे उद्योग करताय तुम्ही बी.
चुकीचं काय केलं त्याच्यात तवा?
चुकीचं काय केलं? अरे ते लग्नासाठी पोरग बघतोय आम्ही.
अहो पण मग मी येणार होतो तुमच्याकडे, तुम्ही डायरेक्ट पोरगं बघितलं म्हणलं मग काय करणार होतो?
तू येणार तुझ्या आईबाप नाही का?
हाय तर पण.
मग त्यांना पाठवून द्यायचं का तुम्ही उद्योग करताय असलं?
अहो पण त्यांनाच पाठवून देणार होतो, पण तवर तर तुम्ही म्हणलं हिचा क्लास पूर्ण होऊन द्या.
ए पण मी मला काय म्हणायचंय, तुझी त्या पोरापर्यंत जायचंय ना गरजच नव्हती. काय असं ते आमच्यापर्यंत यायचं होतं, तू त्या पोरापर्यंत काय आमच्या पोरीची इज्जत घालवली तू?
अहो अहो ताई मी तुमच्याकडे पण येणार होतो, पण ही म्हणली मा क्लास पूर्ण होऊ दे आणि मग बघू म्हणून.
म्हणून त्या पोराला दम टाकला का तू जाऊन? आता एक काम कर, हिला दे घरी पाठवून आता हिच्या. आणि तुझं आणि काय बोलायचं ना ते त्यांच्या घरी जाऊन बोल आता तू, हा म्हणलं नको सांगत बसू.
तेच करावं लागणार आहे. आम्ही ना तिच्या लग्नाची जिम्मेदारी घेतलेली, तिच्या तिच्या आई बाप बघत्या.
नव्हती घेतली तर मग कशाला इथं जमून दिलं त्याच्याबरोबर?
कायला जमवायला नव्हतं आणलं तिला इथं.
अरे पण तुला काय करायचंय? तू बोलणं फिरणं कळतं का तुला? कोणाशी बोलतो, काय बोलतो, वाया बियाचं भान आहे का तुला?
सरळ सरळ तर बोलतोय.
काय सरळ बोलतोय?
काय बोलतो?
याच्या बापाची जाऊन गाठ घेतो आणि त्यांना सांगतो पोराचं त्या लग्न जमून त्याला बी लय घाई झाली.
आणि हिच्या बी बापाची गाडी घेतो आणि हिला देतो पहिली काढून. काय करायचं ते करू दे बाबा. ही पोरं म्हणजे आमच्या डोक्याला फाशी झाल्यात. जा बाबा तुझा, जा जा.
काय बघत तिच्याकडे? काय दात काढी ती? दुसऱ्यांचं हसणं पळवून लावलं आणि खुशाल खिकी करून खिदळायला लागली इथं माणसाच्या पुढं.
काय आकलीचा भाग नाही, काय नाही. भर बॅगीची, चल जाऊ दे सोडवा हिला.
जाऊ थोड्या वेळाने घेऊन, खाऊ पिऊ घाला तिला, नाही तर मरत जाईल.
जा, काय बघते आता? यायचं बावळाट.